महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते कोर्टा येथे विविध कामांचे भूमिपूजन. वसमत तालुक्यातील कोर्टा येथे विविध विकास कामांचे पूजन आज विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये 25 लाखांचे दोन शेड 25-15 अंतर्गत निधीतून उपलब्ध करून दिले व त्या कामाचे उद्घाटन आज करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी आमदार राजूभैया नवघरे, राजूभैया सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालूमामा ढोरे, बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, उपसभापती सचिन भैया भोसले, तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव कदम, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जवळा बाजार प्राध्यापक रमेश मानवते, पूर्णा कारखान्याचे संचालक विश्वनाथ फेगडे, प्रशांत अण्णा शिंदे, कपिल सोनटक्के, कोर्टा गावचे सरपंच रामकिसन भोकरे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. कोर्टा गावचे सरपंच रामकिशन भोकरे यांनी केलेल्या विविध विकास कामांमुळे आमदार राजूभैया नवघरे यांनी त्यांच्या कामाचं कौतुक केलंय.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Miss an update.